परत पटाला लागला Kiran bhagat. ओ, परत कब्जा घेतला बाहेरून आकडी लावून. जरा खासियत लक्षात घ्या, बाहेरून आकडी लावावी एक रोहित पटेलना आणि दुसरा Kiran bhagat माझ्या समोरचे पहिला बाहेरून आकडी.
रोहित पटेल एक लेफ्ट दुसरं
भेंडारी मैदान चालू आहे, एकच नंबर मैदान चालू आहे. Kiran bhagatने ताबा घेतलेला आहे. बोला ना तुम्ही आता. वस्ताद खाली बसा.
आतून टाकली आता,
आकडी
आतून ये.
बाहेरून आणि आतून दोन्हीकडनं आकडी लावतोय Kiran bhagat. डावा गुडघा खडा करून निघून जाण्याचा प्रयत्न आहे युद्धवीर राणाचा.
अण्णा, चाचणी पडली तर आवाज येईल अशी शांतता आहे.
हा हो हो हो, हे कौतुक तुमचं आहे, कसब तुमचं आहे. हजारो लोक, अहो 100 माणसं एकत्र आली तर 10 पोलीस लागतात आणि हजारो लोक, पोलिसाला काही कामच पडलं नाही. आणि युद्धवीर निघण्याचा प्रयत्न, आकडीवर आकडी,
तो टाकतोय हा, तो बघा आतून ये आता. आतून झाली तो बघ, झाली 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 झाली.
आकडीवर आकडी. हो, पण त्याला कब्जा घेतला शेवटी आणि मेटा धरलेला आहे. उप महाराष्ट्र केसरी भोसले बैलवान नामदेव भोसले सरपंच होऊन लाभलेले.
आकडे टाकतात दोघं बी, दोघं बी आकडे टाकतात. मला सेंड कर.
फोटोग्राफर नाचायला लागलाय आतनं तो क्षण टिपण्यासाठी.
आपल्याला सांगितलेलं मी कुस्ती घ्यायची मागच्या वर्षीच म्हणत होतो तुला माहित आहे का?
त्याचं नाव संजय चव्हाण कडेपूरकर. प्रत्येक मैदानात असतो, अगदी कर्नाटकात सुद्धा आमच्यावर असतो,
बघ पब्लिक किती उठून जाते फक्त.
काना कोपऱ्यात महाराष्ट्राच्या, परवा विदर्भात सुद्धा आमच्या बरोबर होता. असा तो अनमोल क्षण टिपणारा चव्हाण पाय खूप फोटोग्राफर. मेटा धरलेला युद्धवीर. आणि ओ टाळ्या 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 टाळ्या.
निघला.
वा, काय स्वरूप आलंय फुरसुंगीला. फुरसुंगीकर मगाशीच विजय चौधरीने सांगितलं, सगळं काय बाजूला ठेवा आणि एका घोगड्यावर या. माणूस असल्यानंतर, गाव असल्यानंतर तात्विक मतभेद असू शकतात, पण काही गोष्टी.